नवरात्र उत्सव मंडळ तापोळा यांच्या वतीनं आज एकतीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आपण बघू शकतो की या गावातील असणारे सर्व युवक, युवा नेते, सर्व सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत असतात. आज तापोळा गावाच्या हद्दीमध्ये या ठिकाणी अ, नवरात्र देवीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आपल्यासोबत या मंडळाचे गेले एकतीस वर्ष मनोकामना सेवा देणारे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी देखील आपण त्यांचा एकतीस वर्षाचा असणारा अनुभव आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे यावर्षी नवरात्र उत्सव साजरा करत असताना आपण देवीला काय साकडं करत असतात, आपल्यासोबत या गावचे अ, युवा नेते, शिवसागर बोट क्लबचे विद्यमान चेअरमन आणि नवरात्र उत्सव मंडळाचे अ, सक्रिय सदस्य म्हणून गेले एकतीस वर्ष आहेत आनंदी धनावडे, त्यांच्याकडून आपण अ, त्यांची अ, प्रतिक्रिया अ, जाणून घेऊया.
एकतीस वर्ष आम्ही सलग हे नवरात्र उत्सव अ, साजरा करत असतो आणि साजरा करत असताना सर्व म्हणजे तरुण मंडळ, अ, वयोवृद्ध, सगळे महिला मंडळ अति उत्साहानं या सगळ्या कार्यक्रमात भाग घेत असता असतात आणि नऊ दिवस कंटिन्यू आम्ही अन्नदान करत असतो. अ, सं रा रात्री सगळ्यांना अ, म- अन्नदान चालू असतं. सगळ्या महिला उ- उत्कृष्ट प- पद्धतीने ते सहभागी घेतात आणि आरोग्य शिबिर असेल, अ, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, शालेय स्पर्धा असतील, अ, महिलांसाठी होम मिनिस्टर असेल, असे विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही अरेंज करतो. त्याचबरोबर अम, यावर्षी अम, अम, सगळ्यांना चांगलं आरोग्य आणि सगळ्यांना सुखात ठेवा असे देवीच्या चरणी प्रार्थना करतो.
तर अशा या ठिकाणी अ, कार्यकर्त्यांच्या भूमिका आहेत. या ठिकाणी आपण अ, अ, देवीची मूर्ती पाहू शकतो आणि या ठिकाणी अ, उपासक अ, काही आहेत. त्याचप्रमाणे एकतीस वर्ष सेवा देणारे आपल्यासोबत अ, राम सकपाळ आहेत, त्यांच्या देखील आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हे मागे सारखं बघ.
अ, गेले एकतीस वर्ष आम्ही ह्या अ, अ, देवीची स्थापना करतो आणि अ, गेले एकतीस वर्ष आम्ही अ, अन्नदान, अ, सांस्कृतिक कार्यक्रम, महिला मंडळ सगळे म्हणजे अ, मा- अ, अ, छो- छोटी मंडळ पूर्ण अख्ख्या ह्या अ, गावातील सगळे मंडळ एकत्र होऊन संध्याकाळी आम्ही हा पूर्णपणे मोठा कार्यक्रम करत असतो.
ताना गेले लाईटची आवाज.
आम्ही या दसऱ्यानिमित्त किंवा नवरात्रीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नक्कीच, तर आपण अ, बघू शकतो की अ, हे जे तापोळा अ, गावातील असणारे नवरात्र उत्सव मंडळ आहे, हे गेले अनेक वर्ष या ठिकाणी अ, चांगल्या पद्धतीनं अ, नवरात्र उत्सव करत असताना सामाजिक संदेश देखील देत असतात. तर अ, या वर्षीच्या याच्यामध्ये हे तापोळा विभागातील एकशे पाच गावातील असणाऱ्या अ, गरजवंतांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजित केलेलं आहे. या विभागातील असणारे अ, नामांकित राजकीय क्षेत्रातील मंडळी, व्यावसायिक क्षेत्रातील मंडळी यांच्या वतीनं या ठिकाणी दरवर्षी अन्नदानाची पंगत देखील अ, आयोजित केले जाते. तर या मंडळाच्या माध्यमातून या सर्वांचे अ, आम्ही ऋण व्यक्त करत आहोत अशी त्यांची भावना आहे. आणि नऊ दिवसामध्ये देवीकडं साकडं घालत असताना गावातील सर्वांना चांगलं यश मिळो अशी या ठिकाणी प्रार्थना करत आहेत. Nitin Gaikwad, D D M news, Tapola.